दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वाढणाऱ्या सेवकांनी खूप खूप धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
इकडे लाईट राहिली बा, ताटे पलीकडे ताटे मिळेल का बघा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बोरच्या पाण्यामुळे डागू मोठे टाकला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
तिथे जावा.
पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
संत कुर्मदास महाराज की. अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या, पाहिजे तेवढा घ्या, पण बोल ना जरा. हो, शांत बसा. पण जाताना जर टाकलं का नाही ताटात शीत, तर उभारून खायला लावली जातं इथं. ते म्हणतात मी अमुक मोठा. तुमच्या घरी अन्नछत्रालयात आहात, देवाच्या दारात आहात, मी मोठा नाही तुम्ही नाही. आम्ही एक शीत सुद्धा वाया जाऊ देत नाही. जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक शीत सुद्धा वाया जाऊ नये याची आम्ही काळजी घेतो. उभारून खायला लावतो. गाणगापूर नंतर आमच्या दत्तगुरूंचं वास्तव्य आहे. ज्यांना आपले प्रश्न असतील, पौर्णिमेची वारी करू शकता, अमावस्येची वारी करू शकता, दत्तगुरूंचे छान असे अनुभव घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला वाढदिवसानिमित्त जर असं अन्नदान करायचं असेल तर आपण अन्नदान सेवेमध्ये सहभाग घेऊ शकता. 7,500 रुपये खर्च येतो. नसेल तर आपल्याला अजून एक छान योजना आहे. आपल्या घरात एक सदस्य, दोन सदस्य, चार सदस्य, पाच आहेत, रोजचा 1 रुपया काढला तर 365 रुपये होतात. 4-5 सदस्य असतील तर 365 किती झाले, तेवढे करायचे आणि ट्रस्टीच्या स्कॅनर कोडला टाकायचे. म्हणजे आपला रोजचा जीवनातला 1 रुपया वर्षाचे आपले असे कशाला खर्च होऊन जाते, का नाही? त्यापेक्षा साधा सोपा उपाय तो पण करू शकता. तेलाचा डबा देऊ शकताय, तांदूळ देऊ शकताय. आम्हाला रेशन नाही चालतो, इथं काय अडचण नाही. डाळ देऊ शकता. आपण अशा निमित्ताने सहभाग आपण छान असा नोंदवू शकता.